पळून गेली दादा. करण, ही आहे तितकी मोठी, त्या अगोदर तुला समजला. सावर जरा, सावर, भानावर ये. रडत बसून काय मिळणार नाही तुला.
दादा, मग ती बोटीत जाताना त्यांचा संसार थाटणार नाही का? तुया पण नाही का?
पण करण, समजलं नाही का तुला? काय चाललंय तुया? दादा, बोलू बस आता.
आता आपल्याकडे मोठा प्रकल्प आला आहे. सोसायटीचं काम आहे, करावं लागेलच.
पण ह्यात आपल्या कोळी लोकांना दुवा किंवा त्रास नसेल ना?
सरकारने ठरवलं असेल तर यात काहीतरी विचार असेल.
काय झालं? बोलत नाही तो, गुपचूप जसा आहे.
काय झालं नाही. मी असा विचार करत आहे की करण असा कसा वागू शकतो? त्याला नक्की झालं काय? माझ्या समजण्याच्या पलीकडचं आहे.
तेच तुला सांगायचं होतं पण राहून गेलं. तू बोटीत जाणार असेल तर माझ्या घरचे पण मला तुझ्यासोबत संसार थाटून देणार नाही.
नको करू संसार मग, जा निघून जा इथून. मी माझ्या बाबाच्या शब्दाला कधीच विसरणार नाही, त्यामुळे तू जा निघून इथून. मी कोणत्या शब्दाला जागू रे? माझ्या बाबाला दिलेल्या शब्दाला की माझ्या स्वतःच्या प्रेमाला? मी बंधनात अडकू शकत नाही रे देवा, हे मी सहन करू शकत नाही. नंदिनी जर माझ्या आयुष्यातून निघून गेली तर मी वेडा होईल, वेडा.
काय रे देवा, काही चालला असली तयारी करून? मुंबईला नवीन मशीन आले का ते बघलं झाला का? बघ जरा बघ, मारा कमी झालाय.
मी आजपासून कामावर चाललो आहे.
म्हणजे करणची हवा तुला पण लागली का रे? त्याला समजायला टाकली, तू त्या का लागला लागलाय? तुम्ही न बघिना तर काय बाहेरचे येऊन आपला धंदा बघितीन का?
चला, येतोय मी काका.
पोरा, आपल्या समाजाला आहे पोरका करून जाऊ नको रे. तू बापा वरनी बघित आहे, त्याला काय वाटेल? समज पोरा, आपल्या समाजाला आहे पोरका, नको करून जाऊ रे, नको करून जाऊ.
मी आज खूप खुश आहे, तसंच मनात थोडं घाबरले आहे असं वाटते.
आता काय झालं? आता तरी मी तुझ्या घरच्यांना आवडेल ना?
मी तुझ्याशिवाय जगायची कल्पनाच करू शकत नाही.
आणि मी माझ्या बापाच्या स्वप्नाशी. पण तुझ्यावर मी इतका प्रेम करतो की सर्वच भान हरपून बसलो. तू जर आता माझ्यापासून दूर गेली तर मी पूर्णतः संपून जाईल.
असं नको बोलू, मी आहे.
नाही काय होणार, आता सुरुवात झाली आहे न मावरा पण कमी झालाय. आणि म्हणा आता जाम मोठा प्रश्न आहे तो सरकारचा वाढवण बंदर.
यो वाढवण बंदर आलाय पण कायम ना काय नाही. आपलं लोकांदान खपलं आपण.
आपण काय शिकलो नाही बघून आपल्याला काही समजा नाही.
शिकता तेच आपल्याला ओढून दिलं. मग आपण पण काय करतील?
हॅलो देवा, आपली नंदिनी ऍक्सिडेंटमध्ये गेली.
नंदिनी, नंदिनी, असे एकट्यावर सोडून नको जाऊ मला. तुझ्याशिवाय मी नाही जगू शकत नंदिनी, नाही जगू शकत तुझ्याशिवाय मी नंदिनी. नंदिनी, नको जाऊ ना सोडून मला, नको जाऊ नंदिनी.
ए नवरा हो ना, लगीन कर ना, घोड्यावर बस ना. नंदिनी माझी बायको, नंदिनी माझी बायको. दोन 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 पोरं, दोन दोन पोरं होणार, बोटीत नाही जाणार, ती कामावर जाणार. नवरा होणार, मी नवरा होणार.
काय झालं या पोराला? आई नेलेल्या आयुष्यात वादळ आला. बघू नाही म्हणा याला. 2 वर्ष उलटून गेली पण काय बदल नाही.
नंदिनी गेली, बाबा पण गेले, बाबा पण गेले.
किती त्रास करून घेईल अजून स्वतःला? माझ्यामुळे हे सर्व झालं माहीत आहे. मी तुला एकदा सांगितलं होतं, जेव्हा पण मी या जगात नसेल, तुझ्या आयुष्यात नसेल, तेव्हा तेव्हा तुला फक्त तुझे स्वप्न पूर्ण करायचे आहे. आणि तुझ्या पूर्ण समाजाला माहीत आहे की तुझे स्वप्न म्हणजे तुझ्या बाबांना दिलेला तू वचन आहे.
जगावं त्या एका व्यक्तीसाठी, तिच्या आनंदासाठी, तिच्या हसण्यासाठी. ती वेगळी असते प्रत्येकासाठी. तिच्या सोबतच्या नात्याचं नाव असतं वेगळं प्रत्येकासाठी. कधी प्रेयसी, कधी प्रियकर, कधी नवरा, कधी बायको, कधी भाऊ, कधी बाबा, कधी आई तर कधी ताई. भावना मात्र एकच.
कधी हसणार आहे, कधी रडणार आहे, ही सारी जिंदगी माझी तुला जपणार आहे.
आई एकविरा, मार्तंड मल्हारी खंडोबा, आज मी तुमचा मनापासून आभार मानतो. खूप नशीबमय आहे जो मी कोली समाजात जन्माला आलो. आपले वाडवडलाई जी प्रॉपर्टी कमवली, जी इज्जत कमवली, ते आपण मेरपण नाही मिळत, कारण फक्त आपण मोहात पडलो, माणुसकी तर विसरून गेलो. मी न माये सुशिक्षित साथीदार आता आपला धंदा पुढे घेऊन जाणार आहे. आता कोणता पण प्रकल्प आमच्या कोल्यांच्या वाट्याला आला तर तो आम्ही मिटवून टाकणार. चला, आपण सर्वजण सुरुवात करूया परत एकदा जोमाने, नवीन तरा आणि नाव गाजवूया आपल्या कोळ्यांचे आणि जपूया आपला समाज, आपली संस्कृती, आपला कोळी.
होरीव नाखवा कोण नाखवा र, होरीव नाखवा कोण नाखवा.
होरीव नाखवा मितेश नाखवा र, होरीव नाखवा मितेश नाखवा. होरीव नाखवा आकाश नाखवा र, होरीव नाखवा आकाश नाखवा. होरीव नाखवा भूषण नाखवा र, होरीव नाखवा भूषण नाखवा. होरीव नाखवा विपुल नाखवा र, होरीव नाखवा विपुल नाखवा. आम्हा कोल्यांची होरी वाल्यांची दर्यावरी हाय लई फिरती, लाटावरी डोलल होरी जवा समिंदरा येईल भरती. आम्हा कोल्यांची होरी वाल्यांची दर्यावरी हाय लई फिरती, लाटावरी डोलल होरी जवा समिंदरा येईल.
ए चला वाजत गाजत नाचत पाण्यात चोरूया होरीला. चला वाजत गाजत नाचत पाण्यात चोरूया होरीला. होरीला
सण आयलाय गो, आयलाय गो, नारळी पुनवचा, मनी आनंद मावना कोल्यांच्या दुनियेचा. सण आयलाय गो, आयलाय गो, नारळी पुनवचा, मनी आनंद मावना कोल्यांच्या दुनियेचा.
कोल्यांचे दुनियेचा, कोल्यांचे दुनियेचा, कोल्यांचे दुनियेचा.